वीज बिल अंदाजी आकारणी यासह 240 घरकुलांच्या वाटपा करण्यासंदर्भात 13 ऑगस्ट रोजी भव्य मोर्चा. अधिक माहिती अशी की दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजता शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावरशाह कादरशाह यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी नंदुरबारद्वारे दर महिन्याला कर्मचारी रिडिंग घ्यायला येत नाही. अंदाजे बिले पाठवून जनतेला ठगण्याचे काम सुरू आहे. जुने मीटर काढून नवीन मीटर लावू नाही. अंदाजे बिले पाठवलेले कमी करण्यात यावे आणि नंदुरबार शहरात एकूण 876 घरकुले सर्वे नंबर 300 व सर्वे नंबर 414 या ठिकाणी बांधण्यात आले आहे. त्यापैकी 636 घरकुलांच्या वाटप करण्यात आले होते. उर्वरित 240 घरकुले सन 2019 पासून अद्याप वाटप करण्यात आलेले नाही. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घरकुल वाटप करण्यासंदर्भात आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिनांक 15 एप्रिलपर्यंत घरकुल वाटप करण्याचे सूचना दिले. परंतु या घरकुलाच्या वाटप 15 एप्रिल तर सोडा, 11 ऑगस्ट सुरू झाली, पण या घरकुलाच्या वाटप झालेलं नाही. एकीकडे स्वतःचा निवारा मिळावा यासाठी आंदोलने सुरू, तर दुसरीकडे जिल्हा प्रशासनाचे खोटे आश्वासन, तर मागणी पूर्ण कोण करणार असा दुःख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने नंदवीरशी बोलताना आपली कैफियत मांडली आहे. तसेच दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी नेहरू पुतळा परिसरातून ठीक 11 वाजता नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार आहे. या मोर्चेला मोठ्या संख्येने जनतेने सहभाग नोंदावा असे आवाहन दिलावरशाह कादर शहा, रियाना खाटीक, दत्तू पवार, रऊफ शहा, इजाज बागवान, अप्पा वाघ, सुनील साळवे, रुकैया पठाण, योगिता पाटील, रिहाना शेख, इक्बाल कुरेशी, वैशालीताई पाटील, रियाना शेख, उषाताई जवेरी, मनीषाताई पंडित यांनी केले आहे.
शासनाच्या लक्षामध्ये येण्यासाठी आमचे मोठे आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करणार आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावा म्हणून आमचे नेहमी मोर्चे, आंदोलन, उपोषण हे कार्यक्रम सुरू असतो. शासनाने त्वरित घरकुल बांधावा ही शासनास विनंती आहे. आपल्यासमोर जे घरकुलची जे गरीब लोक मागणी करत आहे त्यांची आशा तुटायला नाही पाहिजे. शासनाने त्यांना घरकुल त्वरित बांधून द्यावा ही आमची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.